नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या युट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ वाया घालवता आवळया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे जळकोट अवका आहे सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पन्नास कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास पुढील बाजार समिती आहे गंगाखेड अवक आहे एकशे चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पुढील बाजार समिती आहे वरुड अवक आहे चारशे सात क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे ऐंशी कमीत कमी दर आहे तीन हजार दोनशे चाळीस तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे एक्क्याऐंशी पुढील बाजार समिती आहे देवणी अवक आहे एकशे चोपन्न क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे सत्तर कमीत कमी दर आहे चार हजार शंभर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याऐंशी पुढील बाजार समिती आहे पैठण अवका आहे तेरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकावन्न कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे एक तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे एकतीस शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असे बाजारभाव दररोजच्या दररोज दरुच, लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद